संत गाडगेबाबा कर्मभूमी सेवा प्रतिष्ठानद्वारा मराठी नववर्षाच्या पूर्वसंध्येला शहरात स्वच्छता अभियान. इतिहासातील थोर पुरुष यांच्या पुतळ्याची आणि परिसराची केली साफसफाई. स्वच्छतेचे जनक म्हणून जगप्रसिद्ध असलेले श्री संत गाडगेबाबा यांची मूर्तिजापूर ही कर्मभूमी, त्यांच्या स्वच्छतेचा वारसा अंगी बाळगत संत गाडगेबाबा कर्मभूमी सेवा प्रतिष्ठानचे वतीने शहरात मराठी नववर्षाच्या पूर्वसंध्येला साफसफाई अभियान राबविण्यात आले. या दरम्यान आदर्श राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची व महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची जलाभिषेक करीत परिसराची स्वच्छता केली. श्री संत गाडगेबाबा चौक ते शिवाजी चौक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक बसस्टँड परिसरात स्वच्छता राबवून श्री संत गाडगेबाबा झोपडी परिसर गौरक्षण येथे साफसफाई करण्यात आली. या अभियानास आमदार माननीय हरीश भाऊ पिंपळे, भाजपा युवा नेते कमलाकर गावंडे, माजी नगराध्यक्ष द्वारका प्रसाद दुबे, गाडगेबाबा यांचे पत्तू सतीश सोनवणे, मामकुळातून पंतू श्रीकृष्ण कोळसकर, संत गाडगेबाबा स्मारक बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष राहुल तिडके, कार्याध्यक्ष अरविंद तायडे, मार्गदर्शक सुभाष टाले, सतीश मोखडकर, शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश जोगडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती समितीचे अध्यक्ष बाबासाहेब खांडेकर, संत गाडगेबाबा कर्मभूमी प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष मिलिंद तायडे, अशोक तिडके, अरुण सवाईकर, निपेश चहाकर, सुधीर शेवाणे, अनिल गावंडे, प्रभू पाचडे, ज्ञानेश देशपांडे, गजानन सवाईकर, धीरज धबाले, संजय चहाकर, सुधीर कडू आदींसह महिलांनीही उपस्थित राहून स्वच्छता अभियानात सहभाग नोंदवला.